माळशिरस नगरपंचायतीचे माननीय नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. श्रीनाथ विद्यालय ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस या विद्यालयाचे संस्था अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री अप्पासाहेब देशमुख, माजी नगराध्यक्ष, नगरपंचायत माळशिरस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर व नूतन इमारत उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी माननीय नामदार श्री प्राध्यापक राम शिंदे, सभापती विधान परिषद, माजी आमदार श्री राम सातपुते यांच्या उपस्थितीत समारंभ पार पडला. यावेळी माळशिरस व आसपासच्या परिसरातील कार्यकर्त्यांनी विद्यालयात सकाळपासून शुभेच्छा देण्यासाठी हार, फेटा, शाल तसेच विद्यार्थ्यांच्यासाठी वही घेऊन उपस्थित लावली होती. यावेळी विद्यालयामार्फत रक्तदान करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला पाण्याचा जार भेटवस्तू म्हणून देण्यात आली. यावेळी एकूण 153 जणांनी रक्तदान केले. विद्यालयाकडून सर्वांना जेवणाची सोय करण्यात आली होती. यावेळी नगराध्यक्ष विजय देशमुख, माधव खांडेकर, मुख्याधिकारी नातेपुते, नगरसेवक महादेव कोळेकर, आबा धाईंजे, संतोष वाघमोडे, रणजित ओवाळ, दादा शिंदे, जगन्नाथ गेजगे, प्रवीण केमकर, धनाजी देवकर, आजीनाथ वळकुंदे, नगरसेविका ताई वावरे, अर्चना देशमुख, कोमल जानकर, पूनम वळकुंदे, हनुमंत सूळ, सोपान नारनवर, advocate BY Raut, advocate Sharad Mane, Balasaheb Dhainje, Ganesh Patil, Balasaheb Karnavar, Milind Sartape, Amar Mane Deshmukh, Nagesh Waghmode, Vaibhav Jankar, Pritam Singh Devkate, संचालक लक्ष्मण पवार, बाळासाहेब सरगर, गोरख देशमुख, रावसाहेब देशमुख, महादेव माने, महेश बोत्रे, निलेश घाडगे, गौरव गांधी, विजय गोरड, बबन देवकाते, राजाभाऊ देवकाते, सचिन वावरे, बाबासाहेब माने, हसन मुलानी, अभिनंदन देशमाने, अनिरुद्ध शिंगाडे, देविदास पाटील, प्राचार्य योगेश गुजरे, मुख्याध्यापक मधुकर गुंड, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बहुसंख्य पालक, ग्रामस्थ वर्ग उपस्थित होते.